नमस्कार, मराठी उखाणे या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया मस्त अशी मेथी पराठे. मेथीला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. 3 मिरची, लसूण, आलं त्यांना बारीक करायचं. 2 चमचे बेसन, 2 वाट्या गव्हाचं पीठ, चटणी, मीठ, हळद, थोडासा ओवा आणि मिरची, लसूण आणि आलंचं पेस्ट बनवून केलेलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. असं मस्तपैकी थोडं थोडं हवं तसं पाणी, जसं जसं पाणी लागेल तसं तसं मळून घ्यायचं मस्तपैकी. असं जास्त पाणी टाकल्याने ते पातळ होणार, त्यामुळे थोडं थोडं असं पाणी टाकून मस्त मळून घ्यायचं चांगल्या पद्धतीत. चला तर झालं असं. असं मस्त ठेवायचं 5-10 मिनटं, असं घट्ट होणार ते पीठ. असं पॅनला मस्त तेल लावून घ्यायचं. पराठे म्हटलं की तेल आलं तेल असं पतलंपैकी लाटून घ्यायचं. पॅन वर टाकायचं, मस्त वरती तेल लावायचं. तेल लावू शकताय ऑप्शन, तुम्ही तूप पण लावू शकताय. असं परतून घ्यायचं. बघू शकताय असं मस्तपैकी पराठा, meethi paratha असा परतून घ्यायचा मस्त चांगलं दोन्ही बाजूकडून त्यांना फ्राय करून घ्यायचं. मस्तपैकी झाला असं बघू शकताय आपला पराठा. तेल लावून घ्यायचं, तूप लावून घ्यायचं, काही पण चालतं ज्यांना जे आवडेल ते. परत टाकू, परत तेल लावू, पतलं असं लाटून घ्यायचं, कारण का खायला पण क्रिस्पी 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 लागते ना, त्यामुळे बघू शकताय झाला आपला पराठा तयार.